औसा मल्लनाथ वीरनाथ संस्थानच्या दिंडीचं परंपरेनुसार मोहोळ तालुक्यातील डिस्कळ इथं दिमाखात स्वागत करण्यात आलं.
वीरनाथ मल्लनाथ संस्थानचे मानकरी गुरुबाबा महाराज आणि आईसाहेब ज्ञानराज महाराज गहिनीनाथ महाराज औसा यांच्या पूर्व परंपरेनुसार गेल्या अडीचशे ते तीनशे वर्षांपासून औसा इथून बीजोत्सवाचं दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी प्रस्थान झालं. रथसप्तमीच्या दिवशी मोहोळ तालुक्यातील डिस्कळ इथं मल्लनाथ वीरनाथ संस्थान औसा यांच्या दिंडीचं परंपरेनुसार मोठ्या दिमाखात स्वागत करण्यात आलं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गोविंद पाटील आणि डिस्कळ ग्रामस्थांनी मोठ्या हर्षोल्लासात स्वागत केलं. रात्री या दिंडीचा नरखेड इथं मुक्काम असतो. ही परंपरा औसेकर महाराजांची सहावी पिढी जोपासत आहे. औसेकर महाराजांच्या दिंडी सोहळ्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा चार राज्यांमधून चाळीस ते पन्नास दिंड्यांचा समावेश असतो. या सर्व दिंड्यांमध्ये किमान वीस ते पंचवीस हजार महिला पुरुष वारकरी सहभागी होतात. आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी आतुरतेनं पंढरपूरच्या दिशेनं विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असा गजर करत टाळ, मृदुंग, वीणा आदी वाद्यांच्या तालावर तल्लीन होऊन आपला संसार विसरून हे वारकरी पायी निघतात.
महाराष्ट्र व कर्नाटकातून आषाढी कार्तिकी यासाठी तर प्रचंड वारे, प्रचंड पायी दिंडी येतच असतात, पण माघी आणि चैत्रीला मराठवाड्यातून आणि विशेषतः बीदर आणि कर्ना अक्कलकोटच्या कर्नाटक सीमा भागातून पायी दिंड्या खूप मोठ्या प्रमाणात येतात. औसेकर महाराजांची दिंडी गेल्या दोनशे वर्षापासून पायी दिंडीचा मार्ग आहे. ही दिंडी मजल दरमजल करत येत असते. की या ज्या दिंड्या आहेत, आज आपण जर विचारताल की औसेकर महाराजांच्या दिंडीमध्ये अंदाजे किती लोक असतील, तर दोनशे पंचेचाळीस दिंड्या आहेत आणि किमान बारा ते पंधरा हजारच्या आसपास लोक या दिंडीमध्ये आहेत. हा लहान वयापासून ते ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे लोक चालत असतात.
डिकसळ येथे श्री मल्लनाथ महाराज यांची वारी अखंड अडीचशे वर्षापासून सुरू असलेली वारी, या वारीचा आज डिकसळ गावामध्ये स्वागत होत आहे. हे होत असताना आम्ही त्यां त्यांची पाचवी पिढी आज सेवेत हजर आहे. त्याचबरोबर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत पाचव्या पिढीला, आमचीही पाचवी पिढी त्यांच्यासोबत नेहमी दिंडीचं स्वागत करत आलेले आहे. आणि आज सप्तमीचा मुक्काम नरखेड येथे असतो आणि आमच्या मौजे डिकसळ येथे आज रिंगण सोहळ्याचा मोठा कार्यक्रम होतो. हा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम केला जातो आणि दिंडीची शोभा अनेक वाढते. या रिंगण सोहळ्यामुळं दिंडीला शोभा वाढलेली आहे.